सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
शिवसेना उबाठा महिला आघाडीने जवानांना राखी बांधून केली कृतज्ञता व्यक्त. कोल्हापूर मिलिटरी झोनमध्ये जवानांना रक्षाबंधनाच्या राख्या बांधून शिवसेना महिला आघाडीच्या वतीने रक्षाबंधन करण्यात आले. जय जवान जय किसानचा नारा दिला जातो, कारण हा देश सीमेवर असलेल्या देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं रक्षण करणाऱ्या जवानांमुळे आणि हे जवान ज्यावेळी देशाचं रक्षण करतात तीच खरी रक्षा आम्हा सर्व बहिणींना व महिलांना देतात. तीच ओवाळणी म्हणून सर्व महिलांनी भावाला एकच मागणी केली की तुम्ही तुमची काळजी घ्या, तुम्ही सुरक्षित आहात तर आम्ही सुरक्षित राहणार. याच आनंदी वातावरणात कार्यक्रम खूप सुंदर वातावरणात झाला. सेनेच्या उपजिल्हा संघटिका स्मिता सावंत यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. यावेळी वर्षा पाटील, रुपाली घोरपडे, आसावरी सुतार, पल्लवी चिखलेकर व जयश्री मडिमगिरी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.